सर्वप्रथम माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना व तुमच्या परिवाराला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज नवमीची खूप कामं असतात. पुरणपोळीचा स्वयंपाक, वाहनांचं पूजन, घट उठवायचा आणि आज दहाव्या दिवशी नवमी आल्यामुळे आजच कॅलेंडरमध्ये वाहनं पूजणे, हातारी पूजणे असा मुहूर्त आहे. त्यामुळे मी आजसुद्धा वाहनं पूजणार आहे आणि उद्या दसऱ्यालासुद्धा वाहनं पूजणार आहे. आमच्या अहोंनी वाहनं धुवून स्वच्छ केले आहेत व हारसुद्धा घातले आहेत. त्याचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करणार आहे, न विसरता नक्की बघा. आज पहाटे पाच वाजल्यापासूनच कामाची धावपळ चालू होती. एकटी असल्यामुळे देवपूजापासून ते सर्व पारुसं, पुरणपोळ्याचा स्वयंपाक आणि आजच मला कन्यापूजन पण करायचे होते, कारण नवव्या दिवशी कन्यापूजन केले की साक्षात देवीची नऊ रूपे आपल्या घरी येतात आणि आपल्याला नवरात्रीचे फळ चांगले भेटते. तर बघा, माझ्या घटातील धान्य किती छान उगवले आहे. मी तुमच्यासोबत पूर्ण स्वयंपाकाचा व्हिडिओ शेअर करणार नाही, कारण पूर्ण स्वयंपाकाचा व्हिडिओ शेअर करायचा म्हटलं की खूप वेळ वाया जातो. तर मी इथे सर्व स्वयंपाक बनवून घेतला आहे. नैवेद्य बनवायचे बाकी आहेत आणि पुरणपोळ्या लाटायच्या बाकी आहेत. अगोदर नैवेद्य लाटून नैवेद्य भरून घेतले, कारण देवांना नैवेद्य दाखवून, घटाला नैवेद्य दाखवून बाराच्या अगोदर तळी उचलायची असते. तळी खाली घालायला दहीभात पण घ्यायचा असतो. आता मी देवांना नैवेद्य दाखवून घेणार आहे आणि मग तळी उचलायला पोरांना बोलवून आणणार आहे. पाच पोरं लागतात तळी उचलायला. आता बघू, पोरं शाळेत गेली असली तर मग मोठी माणसंच आणायची हुडकून कुठनं तरी तळी उचलायला. आमच्याकडे घट बारानंतर बसवतात, पण घट बाराच्या अगोदरच उठवतात. हीच प्रथा आहे आणि तीच प्रथा आम्ही पुढे चालू ठेवली. घट उठवायच्या अगोदर सर्व देवांना घटाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा लागतो आणि त्यानंतरच मग आमच्याकडे घटाला नारळ फोडून घट उठवतात. यंदा नवरात्र खूप मोठं आहे. ज्यांचे नऊ दिवसाचे उपवास असतात त्यांना यंदा दहा दिवस उपवास करावे लागले. माझे सुद्धा नऊ दिवसाचे उपवास होते. अगोदर घटाला पुरणपोळीचा नैवेद्य आणि नंतर घट उठवताना दहीभाताचा नैवेद्य लागतो.
या की.
हा, फोडा की तुम्ही. आंघोळ केली ना?
तर आवाज आंघोळ घातली होय.
हा, मग. मग ठीक आहे.
फरशी खाली फुटायची काय गोंधळाने.
फुटू द्या फुटली तर, फरशी फुटू द्या फुटली तर त्याला काय होतंय.
फुटू द्या, फुटे फरशी फुटू द्या, फरशी काय काळजी करताय? आपण अजून दुसरा आणखी घर बांधायचे आता. तुम्ही तिकडे गेला की आम्ही बी तिकडे जाणार आहे आता.
होय, सगळी बारकी बारकीच पोरं गावली ती या. तळी उचलाय
पहिला काळ राहिलाच नाही आता. मो पोरं फोन घेऊन बसले ती गाऊनच खूप
शाळेत गेली ना सगळी पोरं.
नाही.
मग त्या वाट मस्त आहे ती.
हम्म.
यात काय त्याला काय
चला, काय माझं हा येळकोट येळकोट
येळकोट येळकोट
जय
येळकोट येळकोट.
येळकोट जय मग टाका.
दही भात टाका, दही भात टाका.
हम्म.
आता हे तडे हे बघा
हे ना हा, चला
टोपी घालायला पाहिजे असेल ना
त्याच्या खाली ठेवायला.
चला.
त्याच्या खाली ठेवायला. ठीक आहे,
येळकोट येळकोट चांग भले, येळकोट येळकोट चांग भले.
येळकोट येळकोट चांगले, येळकोट येळकोट चांगले.
हा, धरा बरं, चला.
चला.
हं. येळकोट येळकोट चांग भले.
करा.
दे गाडवाने. ओके.
बाळा लाव गुलाल.
आता गुलाल लावायचंय तुला.
हा मागाच्या घर
आता ना खोट थांबा, आता डायरेक्ट घरी जाता.
आता नाही कोण तुम्हाला अडवायचं. कडाकणी द्या की हो सगळ्यांना, नारळ द्या.
देतो देतो
बसा आप्पा बसा पाच मिनिटं, खोबरं घ्या.
दे ते बादशाला त्या अगोदर बादशाह आम्ही खाली होती इथे. अरे प्रसाद घ्या. हम्म.
आणि ओम कुठे गेला?
त्या भवानी आणि तिकडे येऊन देणार ती.
ओम आमचा गेलाय रानात उन्हाळ्यात.
दादा प्र प्रसाद घ्या की.
भवानी यायला येऊन देणार ती.
होय हाय,
चला चला हा.
चालतं चालतंय, आभारी.
जाऊ.
घटाला नारळ फोडून घटाच्या खाली दहीभाताचा नैवेद्य दाखवतात, तुम्ही तर बघितलं. आणि घटातलं उगवलेलं धान्य देवांच्यावर टाकतात. आणि ह्या ज्या आपण माळा सोडलेल्या असतात, देवी आईचं दागिनं, कडाकणी, ह्या सगळ्या माळा हलवून देवाऱ्यावर अडकवतात. आणि मग आता उद्या दसऱ्याला हा घट उचलायचा, ह्या माळा पण सोडायच्या आणि शेतात न्यायच्या. असं आमच्याकडे घट उठवतात. आता मी पोळ्या लाटून घेणार आहे. पोळ्या लाटून घेतल्या आणि जेवणाच्या अगोदर वाहनांची पूजा करून घेतली. आमच्या ह्यांनी सकाळी सकाळीच वाहने धुवून ठेवली होती आणि त्यानंतर वाहनांना हार करून घालून घेतले. आता मी सर्व वाहनांची, हत्यारांची पूजा करून घेणार आहे. आणि त्यानंतर मग जेवण करून कन्यापूजनासाठी दुकानातून साहित्य आणाय जाणार आहे. कन्यापूजनसुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. बुलट धुयाची राहिली आणि बुलटची सुद्धा पूजा करायची. बुलट आमचा भैया शाळेला घेऊन गेला आहे, त्यामुळे बुलटची पूजा आणि बुलट धुयाची आता उद्याच दसऱ्याला.
शेतातील धान्य, पसारा, हात्यारी याच्यासाठी वर सेपरेट एक रूम आहे आणि तिथंच हात्यारी असतात. मग आम्ही वरच हात्यारी धुतो आणि वरच हात्याऱ्यांची पूजा करतो, कारण देवघरापाशी हात्यारी पूजायचं म्हटलं की वरून हात्यारी खाली आणा, खालून वर न्या, त्या उचापती करण्यापेक्षा वरच पुजलेलं बरं पडतं. सर्व देवांना, गाड्यांना, हात्याऱ्याला सर्व मिळून सतरा अठरा नैवेद्य बनवावे लागतात. नवमीला कन्यापूजन केलं म्हणजे नऊ दिवसांच्या नऊ देवी कन्यांच्या रूपात आपल्या घरी येतात. म्हणून मी आज नवव्या दिवशी पूजन करणार आहे आणि देवी बसलेला तसा आजचा दहावा दिवस आहे. मी आज दहा मुली कन्यापूजनला बोलवले आहेत आणि त्या मुलींच्यासाठी द्यायला साहित्य काय आणले आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. पण अगोदर आपण मुलींना खायला द्यायला शेवयाची खीर बनवूया, कारण देव देवीला शेवयाची खीर खूप आवडते. तर आता अगोदर आपण खीर बनवूया. खिरीसाठी शेवया मी भाजून घेणार आहे. शेवया छान भाजून घेतल्यात. त्यानंतर किसलेलं सुकं खोबरं घेतलंय. हे खोबरं सुद्धा थोडंसं भाजून घ्यायचंय. हे भाजलेलं खोबरं पण प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर ड्रायफ्रूट घेतलेत, खारकीचं बारीक बारीक तुकडं करून घेतलेत, बदामाचे तुकडे करून घेतलेत, मनुके घेतलेत, चारोळे घेतले, काजूचे तुकडे करून घेतलेत, पिस्त्याचे तुकडे करून घेतलेत. आता हे सगळं भाजून घ्यायचंय. एक दोन मिनिट भाजून घ्यायचंय. ड्रायफ्रूटसुद्धा छान असे भाजून घेतले की खीर खायला खूप छान लागते. आता हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर इथं मी एक लिटर दूध घेतलंय, साखर घालून घेणार आहे. खिरीसाठी दूध गरम होतंय तोपर्यंत मुलींना द्यायला मी वस्तू काय आणल्यात त्या दाखवते. दहा मुलींना दहा पावडरचे डबे आणलेत. देवीला शृंगार प्रिय आहे म्हणून मी मुलींना द्यायला सगळ्या शृंगाराच्या वस्तू आणल्यात. दहा लिपस्टिक आणल्यात, दहा टिकल्यांची पॉकेट आणल्यात, दहा रुमाल आणलेत. कापड दिलेलं चांगलं असतं. चुनऱ्याच आणणार होती पण चुनऱ्या देऊन मुली काही चुनऱ्या वापरणार नाहीत, रुमाल वापरतील तरी.
दहा रबरची पॅकेट आणल्यात, दहा नेलपेंटच्या बाटल्या आणल्यात आणि एक एक केळ खायला खीर देणार आहे. ह्या सहा वस्तू आहेत त्या आणि सातवी वस्तू केळ, अशा सात वस्तू मी मुलींना आज देणार आहे. गजरे काय मला भेटले नाहीत. आम्ही गावात राहतो ना गावाकडं, त्याच्यामुळं गावाकडं काय गजरं भेटत नाहीत. तर चला आता आपलं दूध गरम झालं असेल. इथं आपल्या दुधाला चांगली उकळी फुटली. अगोदर ड्रायफ्रूट घालते, त्यानंतर साजूक तूप घालते, वेलची पावडरची पूड घालते. पोरी आल्यात, पोरी दंगा करत्यात आणि मी बोलायला लागली की चुप बसत्यात व्हिडिओ चालू केला की. आता ह्या भाजून ठेवलेल्या शेवया आणि किसलेलं खोबरं घालते. त्याच्यावर पाय बी द्यायला ग, पाय लावायचा नसतो त्याला. चवीपुरतं मीठ घालणार आहे. आणि आता खीर शिजायला ठेवते, गॅस बारीक करते आणि मुलींना बसवून घेते. एवढ्या दहा मुली आहेत, अर्धा तास झाला आल्यात आणि दंगा करते त्या. ह्या काय ही आमची शर्वरी फरवरी पहिली आली या, हे आल्यात सगळ्या, अजून बाकीच्या यायच्यात.
हॅलो. स्पेशल दाखव, थांब इकडे दे.
तर बघा इथं आपली मस्त अशी शेवयाची खीर तयार झाली आहे. चला आता मी कन्या पूजून घेते.
छान मस्त दिसते. कुणी बोलायचं नाही.
असू दे ग, बसू दे तिला कसं बसायचंय तसं. तू का तिला हे करती? चालतंय, तुम्ही पण बोलला तरी चालतंय.
आवाज जातो, आवाज कट करते तो, आवाज जातो नाही.
ठेवा,
खालणार पॉईंट कसं तिचं
ठेवू दे.
असू दे.
गणेश दाजी किती महान इंसान.
दहा देवी आल्यात माझ्या घरी आज.
आणि नाव एक मुलगा, एक राम आला.
तिरका धरू नको. राम नाही, राम नाही, भैरव, भैरव, भैरवनाथ.
गणपती.
एकली बोल किती आहे.
एक देवी ती महिषासूर मर्दिनी आहे ती. चुलबुली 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 आहे ती लय.
भक्तीदासपासून चिडवय.
ती लय बोलती म्हणून तिला गाडीवर बरोबर बोलायचं का?
हॅलो बी. गप्पा की एवढं बी ओव्हर ऍक्टिंग नको करू, नको करू.
आवाज कट करताय ना.
हॅलो बी.
मी फास्ट मध्ये नंतर पळवणार व्हिडिओ, एवढा स्लो व्हिडिओ रटांगलं कोण बघणार आहे? आता छोट्या छोट्या पोरींना कसं पाय बाजू परत धरा यायचं नाही, त्याच्यामुळे पाय परतच ठेवायची बाजू.
गप नाही, गप ओव्हर ऍक्टिंग.
ये बाळा ठेव,
लाडू
लाडका लाडू आहे.
लाडू.
स्वस्तिक काढलंय की कोणीतरी? कुणी काढलंय का बाई?
राधिका घरी गेली. सिमी यांच्यात घरी गेलेलो. सीमित नाही का, स्मित असतं. सीमित.
काढ बाबे.
स्मिता ताई का?
या, ठेवा इथं.
तिचं नाव स्मिताच आहे. तिचं काढलं ही स्मिता दिदी आणि ही सुशील दीदी आणि ती सोबत दीदी, किरण दीदी आणि
असू दे, असू दे, हो दे बोल, हो दे बोल इथं. हा.
लाडू असू नको ना.
ती डॉक्टर आहे. नाव बाय पाटील.
ही लाडू आहे ना? ही नाही लाडू नाही का?
हा, ती लाडू. कोपरा कोपरा.
हा बघ, ह्या त्या काळात केला हा जुना. मी जन्माच्या आधी लग्न झाले ह्यांचं. जुन्या काळात कुठला वाटला फोटो वाटलंच त्या माझ्या जन्माच्या आधी काढलेला आणि हा आता काढलाय. कोण आहे ती? गणेश दाजींची दीदी, किरण शरद फडके. फडके,
डॉक्टर.
जरा ठेवा.
डॉक्टर किरण शरद फडके. बस बस. स्वस्तिक काढ की.
हा?
स्वस्तिक काढ.
असू दे, हळद कुंकू लावायचं स्वस्तिक नुसतंच कुंकू आणि इथं.
आमच्या पायावर स्वस्तिक काढ.
असू दे, बेडशीटवर ठेव.
काय बसतात सगळीच पराठे.
माझा हात लटलट कापतो.
खिशातली गंमत त्या माणसाच्या डोक्यात.
बस, बस, बस.
टीव्हीची समृद्धी आहे की. तिचे पण ती एका नाही ओवीची मम्मी तिला ओवीला म्हणते की लांबड्या बोटाची ओवीच्या आसपास लावडी असं नाही.
असू दे की, पोरी किती दंगा करते कळलं पाहिजे ना बघणाऱ्यांना.
ओवी लुकडी लुकडी अहो, ही नका दाखवू नाही तर सगळी ओवीला बघत म्हणते, ए लांबडे इकडे. ती म्हणते की मला लिपस्टिक कधी भेटते जास्त.
काय? आता खाल्ल्यानंतर लिपस्टिक द्यायची बाळा, आधी पाय पुजायचे असतात.
नाही
असू दे की त्याला काय होतंय.
ओवी, माझी मी तुला देते, नको लय घाण करू. भक्ती मला म्हणते मला रेड कलरची.
आई कोणी काय नाही म्हणलं का की तुम्ही ऐकलं काय नाही
कलर पाहिजे, कलर भेटेल.
चल
किती घाण झालं ते पाणी बघ आपल्या पाणी.
इतक्या तुम्ही खेळताय.
माझा तर अजून धुतला बी नाही, माझा तर अजून धुतला बी नाही.
आई
माझ्या तर आताशी धुतला. काय
तिथं बघ सगळी.
दर इकडे बघ, चल.
नाकावर लावते सगळी येते, ती नाकावर लावते ती.
नाक तेवढं तुझं पसारलं इथं.
आता ती प- केस कुणीकडं मग लावणार कुणीकडं? हा, सगळं पुढं पार. थांब की, येड्यागत का करतीस अशी?
एक लाख छत्तीस. ओ किती डिमांड होती.
तुझ्या नाही करत बावळ.
राजाच्या पोराला म्हणलेलं चल, ती सगळी म्हणली त्याला नका नेऊ, ती काय पोरींला जेवून बी द्यायचं नाही, काहीच करून द्यायचं नाही, ती काय शहाणं पोरगं नाही म्हणली.
ती कशी आली येतो.
हे आपलं अतुलच चांगलं.
भक्तीचं हळदी कुंकू लागलंय.
ती को- असतोच आहे.
माझं कुठे भैरव आहे
भक्ती हिचं हळदी कुंकू लागलंय.
अहो व्हिडिओ संपला की.
आमचा.
हे बघ.
अच्छा. हा. हो.
अहो, लात लागली का करू?
त्याला बिस्किट द्यायच्यात या. हो.
पुढं काय आहे का?
हा?
पुढं बोल की.
काय नाही.
समृद्धी तिखट लागती.
ही तिकडे असते का?
तुझ्यातली तिखट लागती.
कसली झाली ग खीर?
छान झाली, छान झाली.
हा? घ्या भरपूर आहे मग, घ्या, खा. जरा खा.
ज्यांना खायची ते आणखीन दे.
हा, घ्या हातानं जरा, तुम्हाला पाहिजे पाहिजे.
अहो तिनंच कमी केली आहे की.
आता खावटती.
एक वाटी राहिली, खा की मग.
का हो?
अगं खा की बाळा. सरक अलीकडं व्हायचं मला व्हायचं, तिथनं जागा ठेव यायला त्याला.
देव ही बी आहे, ही बी.
घे, पोटभर खा.
लागलीच त्यांना पाणी पण घेऊन ये.
उलट पाणी घेऊन येते मी तुम्हाला. ज्याला आवडते त्यांनी घ्या आणखी.
दुसरा वाटतो तुम्हाला.
हा?
हे बघा माझी लिपस्टिक बघा.
हो, तुझी लिपस्टिक.
मला पिंक वाली द्या ना.
बरं घे, तू कुठली पाहिजे तुला?
पिंक वाला रुमाल.
चालू करून.
ते वाजलं की बंद करायचं, दुसरं नंतर करायचं, करायचं करायचं.
नीट धर, काढू नको.
झाले तुला, झाले तुला.
तुला मगाशी कुंकू, हळद कुंकू लावलंच नाही, पाय पुसलं तेव्हा.
लावलेलं तिनं पुसलं.
पुसलं का? पुसायचं नसतं बाळा तसं.
अय गो, तिनं पुसलं. अय गो, ड्रेस खराब कोणी केलं होतं? माझ्याकडे आहे कसलं, माझ्या मम्मी.
धर बाबू, थांब, केळ केळ झालं
Nail paint, nail paint, nail paint.
पण अरे घ्यायचं आणि घरी द्यायचं.
ती की आम्हाला
काय म्हणते ते?
मला नको केळ म्हणते, एक तयार कर.
लाडू ए लाडू.
ते.
मग ती मावशी का म्हणते मग मला?
काकी गेली तर चालेल का? लागलं तर काय मावशीचं सगळं झालंय.
हा? हो, चालतंय.
फक्त आता कुठं लग्न झालं की झालं. तुझी पावडर घेतली बघ.
तर असा झाला आजचा नवमीचा दिवस साजरा. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान कॉमेडीचे, रेसिपीचे, आपले पारंपरिक सणांचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.